जोडीदार.
तुझा सत्यानाश झाला मेल्याच्या मुडद्या पुढे मुक्का, माझा नवरा होतो का तू काय रे?
एक नंबर का.
पैसा दाखव, पैसे किती तुझ्याकडं?
बाई.
हा.
दम रे.
मुक्का तर मुक्का, त्याला बोलता येत नाही. तो म्हणे गाडीवर घेऊन जाईल म्हणे तुला, म्हणे माझ्याकडे भरपूर पैसे आहे म्हणे. काय करतो रे? पैसे काढतो का? हो.
पैसा काढली ना का रे? पैसा, पैसा. बाई, जमते मांगे मुंगे आणा चला, चक्कर दिना खिसा. अरे, मी पण गेलाय. दम रे. फटफटी पण गेलाय. अरे, मारा, किक मारा. किक मारा रे. किक मारा, किक मारा. मारा तिला, किक रे. पहिली चांगली चांगली गाडी. उलटी टाका चालानी.
कुठे चालली रे गाडी?
दम रे. बाईला पाय मोठा केला रे. सालानी पाय दुखायला सालानी. उभा दिला सालानी पाय. ओ बाई.
हा.
बारा भानगडी सोडा.
काय बरं?
अन्न धरा.
काय रे?
काम हो बाई, काम हो. त्यांना.
सरळ बोलायला सांगितलं तुला.
काय सांगतो, काय नाही सांगत, तो फुटाच्या पहिले ठेवून देते.
अरे मग सरळ बोलायचं, एवढं गॅप नाही पडायचा ना.
बाई, जे दुर्गम झाडी झाडी से ना, पण बारीक हातपाय पडी गया बाई.
काय बरं?
देव आलेत म्हणतात, देव.
देव आले?
राजदरबारामध्ये.
काय करतात ते तिथं?
मग देवाची कामगिरी आहे बाई.
हा.
देव आम्हाला प्रेमाने सांगितलं बाई.
काय सांगितलं बरं?
म्हणे, शिपाई दादा.
हा.
तुम्ही काय करा म्हणे.
काय बरं?
तुमच्या महाराणीकडे जा.
हा ना.
आणि तिला सांगा म्हणे.
काय सांगा?
राज दरबाराची रांग रांगोळी करायला लाव, हातामध्ये पंच आरतीचा ताट घेऊन पहिल्या पायरीवर पारा करायचा म्हणे.
असं का?
हा.
ए दादा.
हा.
सांजा 12 वर्ष झाले, मला सुद्धा भाऊ नाही.
बरोबर आहे बाई.
तुला सुद्धा बहीण नाही दादा.
बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही?
कर्माचा नसून धर्माचा भाऊ तुझ्या दारी आला ताई.
हा. अरे तो इथं खुर्चीवर बैस, मी तुझी आरती करते आता.
खुर्चीवर?
हा.
मला खुर्ची टाकशी का?
मग ए दासी, आरतीचं ताट घ्या बाई. अरे वरती बैस ना.
वर बस आहे.
अरे खुर्चीच्या मध्ये बैस दादा.
तू पुकारी का? बाई ना डोळ्यामा बोटे घाललीस ना रे.
बघा याची बसण्याची पद्धत, याच्याकडनं शिकून घ्या खुर्चीवर कसं बसायचं तर. अरे खालती बैस ना, माकडासारखा बसला का?
गंध लाव ना.
खुर्चीच्या मध्ये बैस ना.
आता का सांगतो अक्का तू? खुर्चीच्या मध्ये बस. मार, ये मार, घाबरू नको.
का रे प्रधाना, तुझं तोंड कुठं आहे? खुर्चीचं तोंड फिरून घे मग तिला.
फिरून गेलं. शाबास. बाई, ते एक नंबर झाला फटका, मला लायचं ना ऐकून झाला नाही.
का रे दादा, तुझं तोंड कुठे आहे आता? खुर्चीचं तोंड खुर्चीच्या बाहेर निघ ना मग आता.
याला पायऱ्या बसाव की. ए, खुर्चीच्या बाहेर निघ रे. आरामात रे. आरामात रे.
खुर्ची जर मोडली, तुमचे 500 रुपये कट होतील. अगोदरच तुम्ही लेट आले इथं.
तूच काढ रे, मना काही निघणार नाही.
म्हणजे उपटी काढ.
वजन आहे ना ते ना.
तुम्हाला मार खाण्याची बी लाज नाही. लाज राहिली असती तर इथे आले असते का तुम्ही?
ए, आजोबा, बाई.
ए प्रधान.
काय सांगावं, काय करते ती? काय झालं बाई?
बसला का?
बैस रे खाली.
अरे आपल्या जेजूरगडावर जिकडं पाहिलं भंडाऱ्याच्या राशीच बसली. या बुकल्यावर.